अहो गाणीत बसून काय करताय? अहो चला बाहेर, बाहेर चला. अहो बाहेर चला, चला बाहेर चला. अहो 2 मिनिट. तर मित्रांनो, आज आपण आहोत मिरज या शहरामध्ये. तरी मिरज मधनं सतत फोन येत होते आपल्याला की दादा मिरज बस स्टँडच्या पलीकडच्या साईडला एक पाण्याचं घाण डबका आहे, त्या डबक्यापाशी एक माणूस सतत बसतो असं आपल्याला फोन येत होते. पण आज आपण लोकेशनला आलोय. ज्यांनी फोन केला त्यांना आपण फोन पण केला, पण त्यांनी इथं नाही येत. त्यामुळे आपण शोध घेतोय. त्यांनी लोकेशन सांगितल्याप्रमाणे किंवा आपल्याला व्हॉट्सअपला पाठवल्याप्रमाणे आपण त्या लोकेशनला आलोय. आता त्या दादांचं रेस्क्यू करण्यासाठी आपण आज चाललेलो आहोत. तर चला मित्रांनो, तरी माणसं दोन आणलेत कारण भीतीचं वातावरण आहे. खंडरमध्ये माणूस बसतोय म्हणून कळलेलं आहे आम्हाला. पुढे जाऊ. तर अशा प्रकारे बघा ह्या ठिकाणी आहे म्हणून सांगितलंय. पाण्याचं डबकं हे लोकेशन दिलं बरोबर आहे की ह्या लोकेशन पासून पुढे जायचं आहे. तर मित्रांनो, हे लोकेशन दिलं होतं की ह्या घाण पाण्याच्या गटरीच्या डबक्यापाशी त्या आतमधनं जावा तुम्ही म्हणून. तर आहे बरं का तिथं कोणतरी दादा, तिथं झूम करून दाखवा. एक दादा बसलेले आहेत तिथं. दादा आत येऊ का? या म्हणतात, चल जाऊ. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे आतल्या साईडला हे दादा बसलेले आहेत. तर रेस्क्यू करून त्यांना पहिले ह्या घाणीतनं मित्रांनो बाहेर नेऊया आपण. तर चला सर्वप्रथम त्यांना बाहेर घेण्यासाठी प्रयत्न करूया. तेवढ्या घाणीत बसून काय करताय? अहो घाणीत बसून काय करताय? अहो 2 मिनिटं घाणीत बसून काय करताय?
आणि बसून आम्ही काय बी करू, आम्हाला कोण विचारणार आहे?
अहो पण लय घाण होत.
मग असू दे, आम्ही तसलेच आहे.
चला बाहेर, घाणीत बसू नका.
आता काय?
चला बाहेर, हो चला बाहेर. अहो चला बाहेर, बाहेर चला. अहो बाहेर चला, चला बाहेर चला. 2 मिनिटं, 2 मिनिट भिऊ नका बाहेर तुम्ही. अहो चला बाहेर चला. अहो 2 मिनिट. ढकलून पळून गेलेले आहेत ते. आणि आता त्यांना पुढे हुडकण्याचा प्रयत्न करू. समोरच पडलेत ते. तर चला त्यांना शोधण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, ते दादा समोरच्या बाजूला बसले, तर तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करेल. दाखवा झूम करून.
ओके, आडबाजूला जाऊन बसलेला आहे. तर आता विषय काय आहे, तर आता काय करायचं, तू इकडून जा, तू पलीकडनं जा आणि मी मधनं येतो. आपण बरोबर त्यांना हाताला धरायला बरं का, हात सोडले नाही पाहिजे, पळून गेला नाही पाहिजे. तर तू जा इकडून, आपण इकडनं जाऊ. चला डायरेक्ट हाताधार या, धर तिकडनं, धर धर धर, हा, धर.
आहे.
2 मिनिट 2 2 मिनिट 2 मिनिट 2 मिनिट.
नाही का तसलं काही नाही.
काय
माझं अहो भावा, माझी आई वारल्या, माझं लगीन नाही, मी बाहेर आहे.
हा मग आम्ही तुम्हाला तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही आम्हाला काय ढकलून पळून जाताय?
मग तुम्ही काय देणार आहे?
आम्ही काय घेत नाही, तुम्हाला कपडे देतो, तुमचे कपडे घाण झाले ते.
होय, मग आता आम्ही काय करणार?
हा काय प्रॉब्लेम?
आमची मजबुरी आहे.
अहो आम्ही काय सुद्धा करत नाही तुम्हाला, आमच्यापासून तुम्हाला धोका नाही.
मग तुम्ही आता हे करायला लागलाय म्हणल्यावर मी काय बोलणार?
काय काय आम्ही काय करत नाही, आमच्याकडनं तुम्हाला नुकसान होणार नाही. आपण काय करू, तुमचे कपडे घाण झाले.
होय, आम्ही तुम्ही दिल्यावर बदलणार.
बर ठीक आहे, तर आम्हाला का ढकलून का पळून जात होता तुम्ही?
तुम्ही कोण आल्यावर मग ढकलून जाणार मी.
आम्हाला जवळ काय देत नव्हता.
माणसाच धोका आहे ना, जो गांजा वरते, दारू पितेत आणि मग आमच्या जवळ येते.
कुठल्या माणसाचा धोका आहे तुम्हाला?
ते कुठली बी खाज्या बशीतली
तर माणसांपासून जी धोका आहे ती माणसं वेगळी झाली आणि आम्ही वेगळं आहे. तर तुम्ही भिवू नका, टेन्शन घेऊ नका, आम्ही तुम्हाला मदत करण्यासाठी आलो.
ती तर आहे. बर, ती तर आहे.
हा तर आपली गाडी तिथं लावली आहे, आपण गाडी पशी जाऊ, तुमचे कपडे बदलू.
आपली गाडी आहे, गाडी
हा चला मित्रांनो, कन्व्हिन्स झालेले आहेत ते.
तुम्हाला माहित
प्रथम आपण यांची जास्त तर नाही म्हणजे कटिंग करायला विषय नाही, वरण सगळं घ्यायला आहे. नॉमिनल दाढी करू, कपडे दादाला देऊ चांगले आणि जेवाची सोय करू मस्तपैकी. माणूस म्हणून एक हात मदतीचा देऊ आणि दादाला जे काय त्यांच्या मनात भीती आहे ते भीती काढण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. मित्रांनो जे काय 4-2 केस आहे ते बी काढून टाकतोय आपण आता.
असू दे बाबा, काय नाही, काय
लय कचरा घेऊन कटिंग घे फक्त.
इथं कोण येणार आहे? कोण येत नाही. इकडे इकडे
मिशा राहू दे, मिशा होय
जाऊ सगळं.
जाऊ दे, पोट मिठा मग.
तर दादा आता आंघोळ करायला जाऊ
अरे थंडी आहे रे, मला जमत नाही.
का रे बाबा?
अरे थंडी आहे, मी कसं काय करणार?
तर मित्र बोलतोय ते खरा बरं का मित्रांनो, लय थंडी आहे, मी सुद्धा शटर घातलेला आहे. तर फक्त बर ना, आंघोळ आंघोळ नको, आंघोळ नको, आंघोळ नको, फ्रेश करतो फ्रेश.
ए, मला जमत नाही, मला जमत नाही, मला जमत नाही.
तर सॅनिटायझर पॅडने फ्रेश करू. कडाक्याची थंडी पण आहे आणि दादाला बोलल्याप्रमाणे ठीक आहे, थंडी आंघोळ परत करणार आंघोळ आठवणीला
मी नंतर जाऊन करणार.
पुढे स्टेशनला.
होय, स्टेशनला करणार.
बरं ठीक आहे, नंतर आंघोळ चालतंय.
माझं काय विषय?
ओके, आंघोळ नको म्हणलंय पण त्याला गोड बोलून सार्वजनिक शौचालय किंवा आंघोळीचं कक्ष आहे, त्याला आंघोळ घालून आणतो मी, तुम्ही काळजी करू नका. गेले माणूस कुठे गेला आता? तर मित्रांनो रोपडं पालटलेलं आहे आणि फरक हा तुमच्या समोर आहे. तर दादाची थोडक्यात आपण माहिती घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर दादा नाव काय तुझं?
अनिल माने.
हा, अनिल माने.
अनिल माने.
गाव कुठलं?
संजय नगर.
संजय नगर. कुठं आलं ते?
संजय नगर, सांगली संजय नगर.
तिथलं नाही का तू?
होय.
बर, मग असं फिरून का खातो?
आई वारल्यापासून हो दादा, आई वारल्यापासून ना माझं लगीन नाही हो भावा.
काय झाल्यापासून? बायको, लेकर, भाऊ, बहीण कोण नाही का तुम्हाला सांभाळत नाही का?
मला कोण वडील सांभाळतच नाही.
वडील आहेत का?
हा, आहे की ते बाय ठेवून राहिलाय, मग मी काय करणार?
सांभाळत नाही का? हो, तुला कोण सांभाळत नाही का? त्यामुळे तू काय असं हिंडून फिरून खातो का?
मी असं बाटल्या गोळा करून मी खातोय.
बाटल्या गोळा करतो का तू?
होय
लका वय तुझा आता माझ्या हिशोबाने 30-35 असेल.
भावा, मग मी काय करणार? मग पोटाला काय नको.
हो, वय कमी करतो दादा.
वय कमी याचा विषय नाही.
हा
कुठे काम लागले तर जाणार, नाही तर बाटल्या गोळा करून खाणार.
बर.
मी काय करणार?
मित्रांनो आई वारल्यापासून अवस्था अशी झाली, त्यांचं असं म्हणणं येतंय भाऊ वगैरे कोण सांभाळत नाही, त्यामुळे त्यांनी स्वतःचा उदरनिर्वाह बाटल्या मिरज बस स्टँडवर बाटल्या वगैरे गोळा करतात, त्यातनं काय चार पैसे मिळतील त्या पैशाने जेवण वगैरे घेऊन खातात.
जेवण
बरोबर आहे का? पण तुमची अवस्था वाईट होती, कपडे घाण झाले होते, तुम्ही आंघोळी केली नव्हती.
नाही, बरोबर आहे ते.
हा हा हा
आंघोळ केलती पण कपडे बदलाय कपडे नाहीत ना.
बर, कपडे तुम्हाला दिले का?
मग
पण तुम्ही नवीन माणसाला बघून असं का करता? मला काय ते बरोबर समजलं नाही.
कोण उठवला तर मी ढकलतो.
असं आहे काय?
मग काय?
बरं असू दे, स्वतःच्या तब्येतीची काळजी घे दादा.
हा, आई जरी वारली, एक्सपायर झाली असली तर आईचा आशीर्वाद.
एस्पर नाही, काय नाही, आय अशी मेलेली आहे, आजारी असणार.
बर बर, आई जी आजारी असून तर आईचा आशीर्वाद सदैव आपल्या सोबत आहे, बरोबर आहे?
नाही, बरोबर आहे की.
हा, काय काळजी करू नको, आज ना उद्या आपले चांगले दिवस नक्की येतील. जेव्हा आमचं सगळं रितसर होईल तेव्हा मी पण तुला नक्कीच माझ्याकडे घेऊन जायचा प्रयत्न करेल.
नाही, बरोबर आहे.
हा, पण तोवर आता आपल्याकडे जागा नसल्यामुळे मी बी काय करू शकत नाही. नक्कीच लवकरात लवकर जर आश्रमची माझी सोय झाली मित्रांनो, पण आपल्या आश्रमची सोय झाली तर अशा या दादाला आपण नक्कीच घेऊन जाऊ. पण तोपर्यंत आपण हातबल आहे, काय सुद्धा करू शकत नाही. तर दादा जास्त काय नाही, स्वतःची काळजी घे. जेवण वगैरे केलंय का? काय करायचं?
अजून करायचं.
हा, काय शिवभोजन खातो काय?
काय नाही रे बाबा, नाही रे बाबा,
जेवण केलंय का? हा, जेवण करतो का जातो तुझी? का
माझ मी करतो.
बर, तुझी तू जेवण करू. चालतं मित्रांनो, मिरज मध्ये अजून माणूस म्हणून एक हात मदतीचा दिलेला आहे. की भाऊ म्हणते जेवण माझी मी करतो, तुम्ही जावा आता. तर आम्ही जातो, तुझी जेवायची सोय वगैरे करू. ओके. हा, तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आज आपण मिरज मध्ये माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आलेला आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. ओके.